यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली आहे. आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांची भावना समजून घेऊयात.
आज तुमच्या न्यूजच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सध्या परिस्थितीला नाकातून सकाळी रक्त आलेलं आहे. ह्या रक्ताच्या थेंबाचा प्रत्येक हिशोब ही सरकारला द्यावा लागेल आणि सकल मराठा समाजा बांधवाच्या वतीनं धाराशिवमधून मी सांगतो, जर येत्या तीन ते चार तासात त्यांनी व्यवस्थितरित्या त्याच्यावर अंमलबजावणी नाही केली तर धाराशिव शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल आणि त्याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन असेल, हे तुमच्या न्यूजच्या माध्यमातून मी सांगतो.
आजच्या परिस्थितीला कारणीभूत कोण वाटतं आपल्याला?
तुम्ही बघितलं असेल, मागच्या चार पाच महिन्यापासून मनोज दादांनी जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारले त्याला महाराष्ट्रभरमधून समाज बांधवांनी मोठ्या प्र प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. पण सरकार प्रत्येक वेळेस वेळ काढूपणा करते. मी सर्वप्रथम या तिगाडी सरकारचा जाहीर निषेध करतो. आज आमच्या दादाची परिस्थिती एकदम खालावत चालली, त्यांच्या नाकातलं रक्ष रक्त येले. आज आम्हाला त्यांच्या आवेला बघवत नाही. तुम्हाला सांगतो, आज जर सरकारनं त्याची दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत आणि याला सर्वस्वी जबाबदार ही शासन असेल. या शासनाचा सर्वप्रथम या सगळ्या सकल मराठा बांधवाच्या वतीनं निषेध नोंद करतोय तुम्हाला आणि सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आव्हान देतो त्यांना, या आजच्या आज जर निर्णय केला नाही, उद्यापासून होणाऱ्या आंदोलनाला सर्वस्वी शासन जबाबदार राहील. मनोजदादा जरांगे पाटील यांना शासनाने शब्द दिला होता की तात्काळ आम्ही जी अधिसूचना काढलेली आहे सगळे सोयऱ्याची ती अधिवेशन घेऊन अंमलबजावणी करायला सुरुवात करू, पण कुठल्याही प्रकारच्या अधिसूचनेचा अंमलबजावणीचा कायदा केला नाही, अधिवेशन घेतलं नाही. जर सरकारला तुमच्या आमच्या मराठ्याला न्याय देणं होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या व घरी बसा. मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. त्यांच्या त्यांच्या जर तब्येतीला काय झालं तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल, याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहील.
आज आजपासून आम्ही आमचे दैवत असणारे मराठा हृदय सम्राट सन्माननीय जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत बिघडलेली आहे आणि याची दखल घ्यायला प्रशासन मागं पुढं बघत आहे. तर आम्ही आजपासून धाराशिव जिल्ह्या तुळजापूर तालुक्याचे आमचे आमदार राणादादा यांच्या घरापासून आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आम्ही एकही आमदार खासदार घराच्या बाहेर इथून पुढे पडू देणार नाहोत. जर आमच्या दैवताला काय झालं तर महाराष्ट्रात जी परिस्थिती बिघडणार आहे ह्याला फक्त आणि फक्त सत्ताधारी लोक कारणीभूत असतील आणि उरलेल्या बाकीच्या सर्व सर्व पक्षीय आमदार खासदाराला विनंती आहे, आता तरी तुम्ही आमच्या दैवताची काळजी घ्या आणि लवकरात लवकर अधिवेशन बोलवा. उद्या जर अधिवेशन अधिवेशन बोलवलं नाही, पंधरा तारखेचा आम्हाला वायदा दिला होता, जर नाही बोलवलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि एकही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा असताना त्याला आम्ही घराच्या बाहेर येऊ देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
जय शिवराय. आमचं आज आम्ही आंदोलन चालू केलं आहे आमदार आमदाराच्या घरासमोर. आमदारांनी लवकरात लवकर सी एम आणि डेप्युटी सी एम दोन्ही यांना फोन करावे. त्यांनी आम आपल्या जरांगे पाटलाच्या मान्याबाब मागण्याबाबत लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, अन्यथा उद्यापासून प्रत्येक घरा ग आमदाराचं घर आहे त्या आमदारासाठी बंद केलं जाईल. ही आज फक्त सुरुवात आहे, ह्या सुरुवात आजच्या दिवसाची सुरुवात आहे. उद्यापासून प्रत्येक आमदार, जिल्ह्यातील प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार आणि पालकमंत्री ह्यांच्या घरावर घेराव घातला जाईल. आज आम्ही सत्ताधारी आमदार माननीय राणादादा पाटील यांच्या घरासमोर बसलेलो आहे. आज त्या त्यांनी पहिल्यांदा बा आमच्या प मागण्या मान्य करण्यासाठी सी एम आणि डेप्टी सी एमला फोन करायचे आहेत. त्यांच्या फोन केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आहे. मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत. प सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी, गुन्हे मागे घ्यायचे आणि अधिवेशनात लवकरात लवकर पंधराच्या आत अधिवेशन घ्यावं, अन्यथा उद्यापासून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.